पुसद शहरातील गोरगरिबांना घरकुलाचा लाभ द्यावा यासह इतर मागण्यांसाठी महाविकास आघाडीनं साखळी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाची दखल घेतली जात नसल्यामुळे ताला ठोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. दरम्यान प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यामुळे ताला ठोको आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येत लोक सहभागी झाले होते.
शहरातील गोरगरिबांना हक्काची जागा मिळवून देण्यासाठी नमुना ड देण्यात यावा, घरकुलाचे थकीत हप्ते त्वरित देण्यात यावे आणि बेघरांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी 17 दिवसांपासून सुरू असलेल्या महाविकास आघाडीच्या साखळी उपोषणाची दखल नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी घेत नसल्यानं त्यांची कुंभकर्णी झोप उघडण्यासाठी ताला ठोकूची भूमिका घेताच या आंदोलनाच्या हजारोच्या संख्येनं महिला पुरुष सामील झाल्यानं चांगलीच तारांबळ उडाली. अखेर लेखी आश्वासनानंतर प्रशासनाला ताला ठोकोची नामुष्की उडवण्यापासून राहिली. तुर्तास आजचे ताला ठोको आंदोलन स्थगित करण्यात आले आहे, परंतु दिलेल्या मुदतीत मागण्या पूर्ण न झाल्यास 16 फेब्रुवारीला ताला ठोको आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला आहे.
आजादी आजादी आजादी.
लेके रहेंगे, लेके रहेंगे अरे घराणेशाही से अरे या अधिकारी जे प्रशासन नमुना घरकुल देत नाही त्यांचं करायचं काय?
आजादी.
शाहीवर तुम्ही दगा नका आणू. अशी विनंती आहे. आमच्या लोक
आम्हाला आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने जात आहोत.
त्यांचं म्हणणं आहे का?
आम्ही त्यांचं
ऐकलं साहेब, लोकशाहीचं आवाज दाबवणाऱ्याचं करायचं काय? अरे लोकशाही न चालणारे आंदोलन दाबणाऱ्याचं करायचं काय? साहेब, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी लढतो आहे साहेब. आज प्रत्येक माणूस उन्हात तानात बसून आहे साहेब, 4 वर्षापासून. माझे मायबाप, आपल्याला नम्र विनंती आहे की लोकशाही मार्गाने आम्हाला ताला ठोकू द्या. आमच्या लोकशाहीवर गदा आणू नका साहेब.